एकीकडे पुणे शहरात सोनसाखळी चोरीच्या घटना वाढत आहेत, तर दुसरीकडे पोलीसही ह्या चोरांना जेरबंद करण्यासाठी अहोरात्र आपले कर्तव्य बजावत आहेत. याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी चोरट्यांकडून हस्तगत केलेला ऐवज संबंधित महिलांना समारंभपूर्वक परत केला. शिवाजीनगर पोलीस मुख्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला.
पुणे पोलिसांनी चोरट्यांकडून हस्तगत केलेले ऐवज संबंधित महिलांना समारंभपूर्वक परत केला. शिवाजीनगर पोलीस मुख्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. या समारंभामध्ये पोलीस आयुक्त के. के. पाठक आणि सहआयुक्त सुनील रामानंद यांच्या हस्ते 60 महिलांना 30,62,000 रुपये किमतीचे 1256 ग्रॅम सोन्याचे दागिने परत करण्यात आले. यावेळी पोलीस दलातील अनेक अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयुक्त पाठक यांनी सोनसाखळी चोरी होण्याची वेळच येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, परंतु सध्या महिलांना सुरक्षा देण्यात आम्ही कुठेतरी कमी पडत आहोत. याही परिस्थितीवर मात करून सोनसाखळी चोरीचे सर्व गुन्हे उघडीस आणण्यात येतील आणि पुढील महिन्यात असाच समारंभही आयोजित करण्यात येईल, असंही पाठक यांनी यावेळी नागरिकांना आश्वासन दिलंय. सह आयुक्त रामानंद यांनी सोनसाखळी चोरीच्या घटना घडणे ही एक संतापजनक बाब आहे. अशा घटना रोखण्यासाठी पोलीस रात्रंदिवस परिश्रम घेत आहेत.
तो जे शहरामध्ये सोनसाखळे स्नॅच करायचं जे काही क्राईम्स होत होते, तर पुणे शहर पोलीस दलाने त्याच्यामध्ये अतिशय परिश्रम करून बरेचसे त्याच्यामधले स्नॅचर्स पकडले, बऱ्याचशा सोनसाखळ्या जप्त केल्या आणि त्याच्यानंतर कोर्टाच्या आदेशाने त्या त्या सोनसाखळ्या फिर्यादींना परत देण्यासाठी हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये एकूण 60 आपल्या भगिनी, माता भगिनी आल्या होत्या आणि त्यांना आपण त्या परत दिलेल्या आहेत. आणि आपण सगळं पाहिलेच असेल की त्यांना किती त्याच्यामध्ये गहीवरून आलं की आपले गेलेलं मंगळसूत्र, आपला गेलेला दागिना हा परत आलेला आहे. या प्रकारचा एक आपण एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता.
कर्नाटकात जाऊनही गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. यापुढेही अशा कारवाया सुरूच राहतील असं यावेळी रामानंद यांनी स्पष्ट केलं. या समारंभाच्या वेळी दागिने परत मिळालेल्या महिलांनी आपलं मनोगत व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले आहेत. पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी इतर नागरिकांना केलंय.
आमच्यासोबत चेन स्नॅचिंगची केसेस 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी संध्याकाळी 4-4:30च्या सुमारास चंदन खराडी बायपासला झाले. त्यावेळेस मी ॲक्टिवावर होती, मी चालवत होती, माझे मिस्टर मागे होते. तरी मागून येऊन आमचं लक्ष नसताना रस्त्यावर कोणीही नव्हतं, अचानक येऊन त्यांनी म्हणजे सगळं कळायच्या आतच माझ्या गळ्यातनं चैन ओढली. ओढली अशी की आम्ही दोघं गाडीवर पडलो. माझी पूर्ण म्हणजे राईट साईड पूर्ण सुजला, म्हणजे हाताला फ्रॅक्चर, पायाला फ्रॅक्चर, हे सगळं त्याच्यामुळेच झालं माझं.
त्यांनी येऊन ओढल्यानंतर ते पण पडले झटका दिल्यामुळे आणि आम्ही पण रोडवर पडलो. रोडवर पडल्यानंतर पाठीमागचा ज्यांनी चेन स्नॅचिंग केली होती तो माणूस तो पळाला, पण आम्ही समोरचा जो चालवणार होता त्याला पकडलं.
तो चैन घेऊन पळाला.
त्याला पकडून आम्ही पोलिसांना दिलं, चंदननगर पोलीस स्टेशन 100 नंबरला फोन करून त्यांना बोलवलं आणि 5च मिनिटात पोलीस लोक तिथं आले आणि तिसऱ्याच दिवशी त्यांनी आम्हाला सूचना दिली की तुमचं पोत मिळाली म्हणून चेन स्नॅचिंगची.
पोलिसांकडे बघण्याचा सामान्य जनतेचा दृष्टिकोन हा आता बदलत चालला आहे, हेच या समारंभाच्या निमित्ताने दिसून आलं. प्रतिनिधी मोहित शिंदे, पुणे Metro News साठी.